ताज्या बातम्या आणि रोखठोक विचार पाहण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. संपादक अरुण आंधळे पाटील.
बाबा एक बार.
भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन या संघटनेतर्फे मंगळवार 10 जुलै 16 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषण करण्यात आले. पारनेर तालुक्यातील तहसील व दुय्यम निबंधक कार्यालय यांच्या अनागोंदी कारभाराविरोधात हे आंदोलन करण्यात आले. पावसामुळे तसेच महसूल कर्मचाऱ्यांच्या संपामुळे हे आंदोलन संध्याकाळी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आले. पारनेर तालुक्यात कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. भ्रष्टाचाराने थैमान मांडलेले असून वाळू तस्करी, खडी रेसिंगच्या खडीची बेकायदा वाहतूक तेही बिना नंबर प्लेटच्या गाड्यांमधून दिवसाढवळ्या सुरू आहे. आणि याला कारण म्हणजे प्रशासनाशी या तस्करांबरोबर असलेले आर्थिक हितसंबंध. त्याचप्रमाणे ढवळपुरी येथील कुळांची जमीन ट्रस्टची दाखवून बनावट करून व बनावट दस्तऐवज तयार करून खरेदी करण्यात आली. तसेच ढवळपुरी ते वाघवाडी या रस्त्यासाठी शेतातील मुरुम संपूर्ण टेकडी उद्ध्वस्त करून वापरण्यात आला. तसेच मधील सेतू कार्यालयांमध्ये जनतेची लूट सुरू आहे. त्याचप्रमाणे संजय गांधी निराधार योजनेमध्ये ज्या वृद्धांना अनुदान मिळत होते ते बऱ्याच ठिकाणी बऱ्याच गावांमध्ये बंद करण्यात आलेले आहे. याविरोधात हे आंदोलन होते, परंतु प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केले व उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांनी या गंभीर बाबीकडे कानाडोळा केला. कारण हे तस्कर असतील किंवा बनावट जमीन खरेदी करणारे असतील यांचे व जिल्हाधिकारी कार्यालयापासून गावातील तलाठ्यापर्यंत आर्थिक संबंध आहेत.
बाबा एक बार.
या उपोषणासाठी खूप मोठ्या प्रमाणात महिला व पुरुष उपस्थित होते. पारनेर, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणचे कार्यकर्ते या उपोषणात सहभागी होऊन झाले होते. तर चला पाहूया या कुपोषणाविषयी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांचे मनोगत.
मी अरुण आंधळे पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन, केंद्रीय सतर्कता आयोग, नवी दिल्ली. आज मी जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहोत आम्ही. या ठिकाणी आमचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाचरणे आहेत, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष, कर्जत तालुका अध्यक्ष काय ना शब्बीरभाई आहेत. आणि हे जे आपण या ठिकाणी पाहतात हे सगळे संजय गांधी निराधार योजना या योजनेपासून वंचित असलेले हे पळवे खुर्द असेल किंवा इतर श्रीगोंदा, कर्जत, पारनेर तालुका या ठिकाणचे हे वृद्ध, हे माता पिता या ठिकाणी आलेले आहेत.
यांचं अनुदान शासनाने जवळजवळ दिवाळीपासून बंद केलेलं आहे आणि त्यामुळं यांचं अनुदान बंद केल्यामुळं ते शासन दरबारी न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. हा झाला एक विषय. त्यानंतर पारनेर तालुक्यामध्ये सध्या जे काही गौण खनिज विभाग आहे त्या ठिकाणी वाळू असेल, खडी क्रेशर असतील, खुलेआम त्या ठिकाणी सुरू आहेत. पारनेरच्या तहसीलदार यांनी काही काळ त्या ठिकाणी जे खडी क्रेशरचे मशीन होत्या त्या सील केलेल्या होत्या असं समजतं, परंतु त्या रात्रीचं खुलेआम सुरू आहेत. आजही खडी त्या ठिकाणी दिवसाढवळ्या बिना नंबरच्या वाहनांमधून त्याची वाहतूक होत आहे. वाळूची आता दिवसाढवळ्या वाहतूक सुरू झालेली आहे आणि शासनाचा शेकडो कोटी रुपयाचा महसूल या अहमदनगर जिल्ह्यामध्ये बुडत आहे. परंतु याकडं शासकीय अधिकारी लक्ष देत नाहीत, महसूल मंत्री लक्ष देत नाहीत, जिल्हाधिकारी अहमदनगर लक्ष देत नाहीत आणि मुख्यमंत्रीसुद्धा या गंभीर बाबीकडं लक्ष देत नाहीत. आणि या वाळू आणि खडीच्या या तस्करीमुळे तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणात बोकाळलेली आहे. दिवसा रात्री या ठिकाणी चोऱ्या होतात, ढाब्यांवर खून पडतात आणि कायदा आणि सुव्यवस्था ही नगर जिल्ह्यात रसातळाला गेलेली आहे. राजकारण्यांचं याकडं लक्ष नाही, ते फक्त राजकारण करण्यात मग्न आहेत. आणि मग हे वृद्ध असतील किंवा इतर ज्या शासकीय अनुदान आहेत, शिधा वाटप जे आपण राशन कार्ड म्हणतो ते अनेक लोकांचे रद्द करण्यात आलेले आहेत. अनेक महिलांच्या किंवा पुरुषांच्या असतील, वृद्धांचे जे अनुदान आहेत ती बंद झालेली आहेत आणि ती शासकीय जे कर्मचारी आहेत किंवा तलाठी आहेत, कोतवाल आहेत किंवा सर्कल आहेत यांनी व्यवस्थितपणे त्याचं जे लेखाजोखा किंवा जे चौकशी आपण ज्याला म्हणतो ती केली नाही. आणि जे खरोखर ज्यांनी बनावट आधार कार्ड बनवलेत, बनावट कागदपत्र बनवून जे अनुदान घेतात त्यांना तर आमचं त्यापुढे जाऊन म्हणणं आहे की यांना चौकशी करून जे अधिकारी बनावट जे बनवले दाखले किंवा ज्यांनी याचा लाभ घेतला यांना गुन्हे नोंदवावे त्यांच्यावरती. परंतु जे खरोखर ज्यांच्यावर अन्याय होतो, जे खरोखर वृद्ध आहेत, ज्यांना संजय निराधार योजनेची खरोखर गरज आहे त्यांचंच यांनी शासकीय जे तहसील कार्यालय किंवा महसूल विभागाने बंद केलेलं आहे. दुसरी गोष्ट, ढवळपुरी मौजे पारनेर तालुक्यातील ज्या ठिकाणी जे काही ट्रस्ट होत्या, जे होळकर घराण्यापासून ज्या कुळ लागलेले होते त्या कुळांच्या जमिनी काही बनावटी उभे करून नावात साधर्म्य असल्यामुळं त्यांना उभं करून आणि मुंबईचे बिल्डर आणून त्या ठिकाणी जमिनीची खरेदी झालेली आहे. परंतु आमचे जिल्हाध्यक्ष असतील किंवा इतर त्यांचे जे Gawde कुटुंबीय आहेत, काही ते इंदोरला राहतात, त्यांच्या जमिनी या ठिकाणी खरेदी विक्री याची झालेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी न्याय मागण्याचं काम केलं, परंतु Parner तहसील कार्यालय असेल, दुय्यम निबंधक कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर असेल, प्रांत कार्यालय असेल, यांनी खूप मोठा या जमीन खरेदीमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. करोडो रुपये यांनी खाल्लेले आहेत आणि त्यामुळं हा व्यवहार झालेला आहे. तर हा व्यवहार कायमस्वरूपी रद्द व्हावा आणि ज्यांनी ज्यांनी यामध्ये अशा प्रकारची बनावट दस्तावेज बनून खरेदी ही झालेली आहे त्यांच्यावर चौकशी शासकीय होऊन त्यांच्यावर गुन्हे नोंद व्हावेत अशी आमच्या संघटनेची मागणी आहे. दुसरा काय विषय आपला सेतू, हा जो Parner तालुक्या पारनेरमध्ये सेतू कार्यालय आहेत. आता आपण पाहतात विद्यार्थी दाखल्यासाठी त्या ठिकाणी येतात, शेतकरी आता या जे योजना आहेत त्यासाठी दाखल्यासाठी येतात, गॅझेटमध्ये नाव बदले असतील तर अक्षरशः जनतेची लुबाडणूक या ठिकाणी होत आहे. शासनाच्या म्हणजे जे रेट आहेत त्यापेक्षा अनेक पटीने या ठिकाणी जनतेला लुबाडलं जात आहे. तर आमचं असं मागणं आहे की प्रत्येक सेतूचे कार्यालय आहेत त्या ठिकाणी त्यांचं जे शासकीय दर आहेत त्याचं दरपत्रक लावावं आणि या मागण्यांसाठी आम्ही आज या जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर अहिल्यानगर या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार आहेत. आणि शासन किती निष्क्रिय आहे, इतक्या लोकांवर अन्याय सुरू आहे आणि नवीन नवीन अनुदान तुम्ही देताय, लोकांना भूलथापा देताय, परंतु जे जुने अनुदान आहे ते तुम्ही रद्द करताय, याचा अर्थ नेमका काय समजावा जनतेने, हा एक प्रश्न आहे. तर आम्ही या ठिकाणी आमचे जे जिल्हाध्यक्ष असेल, तालुका अध्यक्ष असेल, हे सगळे संजय निराधार योजनेचे जे वंचित लोक आहेत या ठिकाणी बसलेलो आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत, परंतु अद्यापही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणीही याबाबत दखल घेतलेली नाही. तरी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही या ठिकाणी बसू. धन्यवाद. सत्यमेव जयते.
मी श्री चंद्रकांत पाचरणे, जिल्हाध्यक्ष, भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या समितीचा अध्यक्ष असून गेल्या एक महिन्यापासून नवीनच माझी राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे साहेब यांनी नेमणूक केलेली आहे. त्यानंतर मी जिल्ह्यामध्ये काम करीत असताना प्रथमतः माझे पळवे खुर्द गावचे वृद्ध यांची गेल्या 6 ते 7 महिन्यापासून अचानकपणे पेन्शन बंद करून शासनाने या वृद्धावर फार मोठा अन्याय केलेला आहे.
कारण एकीकडे शासन वेगवेगळ्या अनुदान देण्याच्या आदेश करते आणि दुसरीकडे मात्र 75-80 वर्षाचे वयोवृद्ध यांची पेन्शन बंद करून अन्याय करीत आहे. त्यामुळे या संदर्भात मी तहसीलदार साहेब यांना पत्र दिलेले असताना तहसीलदार साहेबांनी वर डोकं करूनसुद्धा पाहिले नाही. त्या पत्राला केराची टोपली दाखवली. कारण तहसीलदार साहेब फक्त, तहसीलदार मॅडम फक्त हप्ते हप्ते घेण्यामध्ये पारनेर तालुक्यामध्ये मला असं वाटतंय ह्या आलेल्या आहेत. कारण यांना वृद्ध लोकांच्या समस्या दिसत नाही. आत्तापर्यंत जवळजवळ 3-4 मी अर्ज दिलेले आहेत. त्या अर्जाची चौकशी न करता, कुठं सूचना न देता, ते अनुदान चालू कसं करावं हे न पाहता फक्त करू, पाहू, चौकशी करू. आता चौकशी मला वाटतं काय करायची, आता हे मायबाप सगळे बसलेले आहेत. तर कृपा करून माझी पालकमंत्री महोदयांना नम्रतेची विनंती आहे, आमची सहानुभूती न पाहता आमच्या संघटनेमार्फत हे सर्व लोक आज उपोषणाला बसलेले आहेत. परंतु आपण जोपर्यंत फरक निघत नाही, मागील जेव्हा पेन्शन बंद झाली तेव्हापासून यांची पेन्शन चालू करावी अशी मी प्रथमतः सरकारला, तहसीलदार मॅडमला विनंती करतो. तशीच दुसरी मागणी ढवळपुरी तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर येथील जमिनीबाबत गेल्या 8 वर्षापासून ही मंडळी 8 वर्षापासून लढत आहे. परंतु यामध्ये महसूल खातं मला एक समजत नाही का महसूल खात्याने नेमकं यांचं चाललं आहे काय? कारण खरेदी देणारा हा पूर्णपणे बोगस आहे. खरेदी देणाऱ्यांनी खरेदीदाराचं नाव कलेक्टर ऑफिसला अर्ज केला, प्रांत ऑफिसला अर्ज केला, त्यानंतर सहनिबंधक दुय्यम निबंधकाला अर्ज केला का हा माणूस वेगळा आहे आणि खरेदी देणारा वेगळा आहे. आणि हे जवळजवळ म्हणजे 1930पासून कुळ आहेत. ह्या कुळाचा कुळ असल्यामुळे 1/4/57ला जे जमीन कशीत होती ते कायम करण्याच्या शासनानेच आदेश दिलेले आहेत. परंतु मला असं वाटतं शासन काय झोपी गेलं काय ते काही समजत नाही. आणि बोगस कागदपत्राच्या आधारे या मंडळींनी खरेदी खत करून या कुळांना अक्षरशः देशोधडीला लावलेलं आहे. त्यामुळं सर्कल असतील, तलाठी असतील, प्रांत साहेब असतील आणि तहसीलदार असतील, प्रथमतः यांच्यावर कार्यवाही होणे गरजेचे आहे. कारण काय आहे का, अगदी क्षुल्लक कारण आहे का हा जो माणूस खरेदी देणारा आहे आणि यांनी खरेदी देणारा म्हणजे हा पूर्णपणे बोगस आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी आहे का ही जमीन ट्रस्टची नाही, ट्रस्टचा आणि ह्या जमिनीचा काही संबंध नाही. फक्त साम्य नावाचा म्हणजे विष्णुदेव आणि श्रीलक्ष्मी विष्णू नारायण देव या कारणाने यांनी इथून उतारे नेऊन म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये विष्णुदेव संस्था आहे आणि यांची ही नगर जिल्ह्यामध्ये ढवळपुरी येथे श्रीलक्ष्मी विष्णू नारायण देव यांची जमीन आहे. फक्त ह्या साम नावाने. बरं, त्याचं दुसरी गोष्ट आंधळे साहेब याच्यामध्ये अशी आहे का ही भोगोटा 1 नंबरची जमीन आहे. जर ही जमीन देवस्थानची असन तर ही <coughs> भोगोटा 2ची जमीन असती, परंतु याचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता यांनी बोगस व्यक्तीने म्हणजे देणाराही बोगस आणि घेणारही बोगस आणि शेतकरी नसतानाही यांनी खरेदी मारलेली आहे. म्हणजे जमिनीची अगदी क्षुल्लक किंमत 4 कोटी 11 लाख रुपये यांनी दाखवलेली आहे विक्री, परंतु त्या विक्रीवाल्यांनी चेकद्वारे जे पैसे भरलेत म्हणजे चेकनी, त्या चेकद्वारे एकही रुपयाचा या खरेदीदाराला दिलेले नाही. म्हणून यांनी ही संगनमतानी फक्त हा घोटाळा केलेला आहे. तर आमची शासनाला आणि मुख्य जिल्हाधिकाऱ्याला नम्र विनंती आहे का याची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून आणि तातडीने गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात यावे. अन्यथा आम्ही आता आणखीन आता तर उपोषणाचं बसलेलो आहे, पण आणखीन वेगळा विभागीय आयुक्त या कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही उपोषण करणार आहोत. आणि इतकी बोगसगिरी का त्या बोगसगिरीला सीमा नसताना महसूल खात्याने या टोटल बोगसगिरीचा पर्दाफाश करावा अशी माझी कळकळीची विनंती आहे.
आहे आणि माझे वय साधारणतः 76 आहे, तरी शासनाने माझी पेन्शन बंद केली आणि मी अत्यंत हालाकीचे जीवन जगत आहे, तरी ती तात्काळ चालू करावी अशी नम्र विनंती.
भांडबाई बोला, तुम्ही बोला, बोला दोन शब्द बोला ना, खालीच बोला बस.
भांड लक्ष्मी मोहन भांड यांची पेन्शन कमी बंद झालेली आहे. दोन मुलींचे लग्न मी अशा हातकामावरच केलेले आहेत. हीच नम्र विनंती.
मी कर्जत भ्रष्टाचार विरोधी जन लोक आंदोलनचा अध्यक्ष कर्जत तालुक्याचा. आज आमचे राष्ट्रीय नेते आंधळे साहेब आणि आदपा जिल्हा अध्यक्ष पाचारणे साहेब यांनी जो हे आंदोलन केलेलं आहे ह्या गरीब जनतेसाठी, ज्या ज्या गरीब जनता म्हणजे ते 50 वर्ष, 60 वर्ष, 70 वर्ष, विधवा, परित्यक्ता, अपंग आणि ज्येष्ठ नागरिक ह्यांच्यासाठी ह्या लोकांनी जो लढा चालू केलेला आहे, ह्या लढ्यासाठी कर्जत तालुक्यामधून संपूर्ण पाठिंबा राहील. आणि ह्या लोकांचे अचानकच पैसे बंद केले, ते पैसे बंद करता येत नाहीत. ज्यावेळेस त्यांना शासनाने या डोलाची योजना, डोल योजना चालू केलेली आहे, 60 रुपयापासून ह्यांना ही डोल मिळतो. आत्तापर्यंत 60 रुपयापासून हे आता 1,500 रुपये चालू झालेला आहे. आणि आमची मागणी आता 5,000ची राहणार आहे पुढची. आणि ह्या लोकांचे जर पैसे आपण बंद केले तर आम्ही कर्जत, श्रीगोंदा आणि पारनेर यांच्या वतीने एक जिल्हाधिकाऱ्यावर मोठं आंदोलन ठेवू आणि त्यांना जाब विचारू. ह्या लोकांचे पैसे तात्काळ चालू करण्यात यावे याची जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी.
विरकर, राहणार ढवळपुरी आणि वर्तमान पत्ता विरकर, वर्तमान पत्ता इंदोर इथे राहतो. असं की आमच्या आजोबाची जमीन जे ढवळपुरीमध्ये होती त्याच्यामध्ये काही बोगस लोकांनी बोगस खरेदी रजिस्ट्री केली व असा घोटाळा, महाघोटाळा केला आहे. त्यांच्यावर त्वरित कारवाई करून त्यांना दंड देण्यात यावे व आम्हाला आमची जमीन मिळावे अशी विनंती आहे.